सीतामाई दान करी, गिरिधरी गिरिधरी लिहून विश्वाचारी. वाघाच्या तृणभूमीवरी त्यावर शिवशंकर पार्वतीची स्वारी. माया मच्छिंद्रनाथा सीतामाई दान करी. दान करा दान करा, देव आपुल्या येती घरा.
पुढे जा, पुढे.
आलेली संकटे दूर करा माया मच्छिंद्रनाथा. माहूरगडावरून पिंगळा येतो बघा. आपण मनामध्ये आणलेली सगळी कामं यशस्वी होतील बघा. धन्यवाद माऊली. जातो आम्ही आमच्या पुढच्या दारी.